मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम पारधा येथे एकतीस जानेवारीच्या सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान म्हैसांगकडून भरधाव वेगाने ट्रिपल सीट येणाऱ्या मोटारसायकल चालकाने पारधा फाट्याजवळ आपल्या हॉटेलसमोर बसलेल्या सत्तेचाळीस वर्षीय युवकास जबर धडक दिल्याने त्याच्यासह मोटारसायकल चालकास चौघे गंभीर जखमी झाल्याने सर्वांना सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता हॉटेल संचालकास डोक्याला जबर मार लागल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याची तक्रार दिनांक एकतीस जानेवारी रोजी ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार मिलिंद विश्वनाथ साबळे वय त्रेचाळीस वर्ष राहणार पारधा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तो त्याचा मित्र रमेश बळीराम मानकर याच्या हॉटेलवर बसला असता सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान म्हैसांगकडून मंगरूळ कांबेला जाणारी मोटारसायकल क्रमांक एम एच तीस बी पी एकोणचाळीस अठ्ठावीस डिस्कवर दुचाकी वाहतुकीचे नियमबाह्य ट्रिपल सीट भरधाव वेगाने चालवून मोटारसायकल चालकाने पारधा फाट्याजवळ आपल्या हॉटेलसमोर बसलेल्या हॉटेल संचालकास जबर धडक दिली. दुचाकीची धडक एवढी भीषण होती की त्यात हॉटेल संचालकाच्या डोक्याला जबर मार लागला व मोटारसायकल चालक सह तिघे जखमी झाल्याने चौघांना तात्काळ अकोला सर्वोपचार रुग्णालयात ग्रामीण पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल संजय खंडारे यांनी ग्रामस्थांच्या सहाय्याने अकोला सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. या दुचाकीवरील तिघे मंगरूळ कांबे येथील रहिवासी असल्याचे समजले. मात्र हॉटेल संचालक ए रमेश बळीराम मानकर याच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेच्या फिर्यादीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात मोटारसायकल क्रमांक एम एच तीस बी पी एकोणचाळीस अठ्ठावीसच्या चालकाविरुद्ध कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडोतीस, तीनशे चार अनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली head police constable Vijay Mankar करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.